मराठी कथा. गौरी गणपतीचं नेमकं नातं काय? संस्कृत शब्दकोशातील अर्थानुसार गौरी म्हणजे 8 वर्षाची अनाघ्रात अशी पवित्र कन्या. तसेच गौरी म्हणजे गोरी, उज्ज्वल वर्णाची. पुराणकथात हे पार्वती शंकरची पत्नी चे एक नाव असले तरी त्यांचे इतरही अर्थ होतात, जसे पृथ्वीवरून पत्नी, तुळशीचे झाड, मल्लिका उर्फ जाईची वेल हेही अर्थ कोशात दिले आहेत. गौरी म्हणजे हिमालय कन्या, भगवान शंकराची पत्नी आणि गणेशाची माता पार्वती होय. गौरी आणि गणपती यांच्यातील नातं काय आहे? गौरी म्हणजे पार्वती. थोडक्यात गौरी आणि गणपती यांच्यात आई आणि मुलगा हे नाते आहे. गणेशाची आई आणि शिवाची पत्नी गौरी तिच्या भक्तांना धैर्य आणि सामर्थ्य प्रदान करण्याच्या क्षमतेसाठी संपूर्ण भारतभर पूजा केली जाते. वर्षानुवर्षे गौरी गणपतीचा सण महाराष्ट्रात साजरा होतो. काही ठिकाणी महालक्ष्मी म्हणून हा सण साजरा होतो. गणपतीबरोबर येणाऱ्या या सणाची आणि त्या नात्याची नेमकी माहिती मिळत नाही. गौरी आणि गणपतीचं नातं काही ठिकाणी गौरी म्हणजे गणपतीची आई म्हणजेच पार्वती मानली जाते. काही ठिकाणी बहीण किंवा बायकोही मानली जाते. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असं म्हणतात. गणेशोत्सवाच्या काळात गौरीचंही आगमन होतं. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं घरोघरी आगमन होतं. गौरीला माहेरवाशीण म्हटलं जातं. असं म्हणतात की गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते. गौरी आल्यानंतर ती 2 दिवस पाहुणचार घेते. अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन झाल्यावर दुसऱ्या दिवशीच म्हणजेच ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीचं पूजन करण्यात येतं. त्यामुळे त्यांना ज्येष्ठ गौरी असं म्हणतात. प्रत्येक भागाप्रमाणे गौरी पूजनाची पद्धत, कुळाचार वेगळा असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. सोबत घरगुती गणपतीचंही विसर्जन होतं. महाराष्ट्राच्या काही भागात मुखवट्यांच्या, फुलांच्या किंवा गौरीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गौरी आव्हानाच्या दिवशी गौरींना घरी आणलं जातं. त्यांना तुळशी वृंदावना जवळून घरात आणतात. तेव्हा लक्ष्मीप्रमाणे तिच्या पावलांचे ठसे संपूर्ण घरात उमटले जातात. त्यानंतर त्यांना स्थापन केले जाते. त्यांना स्थापन केले जाते. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजे महालक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्या दिवशी महाप्रसाद केला जातो. या दिवशी 16 भाज्या, खीर, गोडाचे पदार्थ केले जातात. तर याच दिवशी काही ठिकाणी वौसा घेण्याची पद्धत असते. शिवाय लाडू, चकल्या, करंजी असे विविध प्रकारचे फराळ फळ यांचाही नैवेद्य दाखवण्यात येतो. गौरी आणि गणपतीचं नातं काही ठिकाणी गौरी म्हणजे गणपतीची आई म्हणजे पार्वती मानली जाते. काही ठिकाणी बहीण किंवा बायकोही मानली जाते. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असं म्हणतात. मान्यतेनुसार 3-4 दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घरी घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते. त्यामुळे माहेरी आल्यावर 2 दिवस पाहुणचार घेऊन गौरी तिसऱ्या दिवशी गणेशाला घेऊन परतते. राज्यभरातील वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्रकारच्या गौरी पाहायला मिळतात. काही भागात मुखवटा, फुलांच्या तर गौरीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्याच दिवशी महाप्रसाद केला जातो.